नमस्कार, आज आपण श्रावण महिन्यातील संपूर्ण सणवार यांची माहिती पाहणार आहोत. श्रावण महिना हा इंग्रजी कॅलेंडरनुसार जुलै व ऑगस्ट महिन्यात येतो. या रमणीय महिन्यात नागपंचमी, नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन, पंधरा ऑगस्ट असे अनेक सण साजरे केले जातात. या संपूर्ण महिन्यात महादेवाची पूजा केली जाते, महादेवाची उपासना केली जाते, उपवास केले जातात. काय काय लोक श्रावणी म्हणून महिनाभर उपवास देखील करतात आणि शेवटी बैलपोळा साजरा केला जातो. चला तर मग श्रावण मास कधी सुरू होतो आणि त्यामध्ये किती सोमवार पडतात आणि ते कधी येतात याविषयी माहिती पाहू. श्रावण मास प्रारंभ एकोणतीस जुलै. पहिला श्रावण सोमवार एक ऑगस्टला येतो. दुसरा श्रावण सोमवार आठ ऑगस्टला, तिसरा श्रावण सोमवार पंधरा ऑगस्टला येतो, चौथा श्रावण सोमवार बावीस ऑगस्टला आणि श्रावण मास समाप्ती सत्तावीस ऑगस्टला. चला तर मग श्रावण महिन्यात कोणते सण येतात याविषयी माहिती पाहू. श्रावण मास प्रारंभ एकोणतीस जुलैला. लोकमान्य टिळक पुण्यतिथी एक ऑगस्टला येते. त्यानंतर नागपंचमी ही दोन तारखेला आहे. मोहरम नऊ तारखेला, रक्षाबंधन अकरा तारखेला, स्वातंत्र्य दिन आपल्याला तर माहितीच आहे, तो नेहमीच पंधरा ऑगस्टला असतो. पारशी नवीन वर्ष सोळा ऑगस्टला, श्रीकृष्ण जन्माष्टमी अठरा ऑगस्टला आणि गोपाळकाला एकोणीस ऑगस्टला आणि सगळ्यात शेवटचा श्रावण महिन्यातील सण म्हणजे बैलपोळा, तो येतो सत्तावीस ऑगस्टला. श्रावण महिन्याची समाप्ती होते सत्तावीस ऑगस्टलाच. असे आहेत श्रावण महिन्यात येणारे सण. आमचा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा व लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.